तर बघूया आजचे कांदा बाजार भाव महाराष्ट्र राज्यातील ठराविक ठिकाणचे. चला तर सुरू करूया व्हिडिओला. कुठलाही वेळ न गमावता पूर्ण बघा शेवटपर्यंत.
बाजारभावाला थोडाफार आधार मिळालाय. कांद्याच्या दरात कालच्या तुलनेत 300 ते 350 रुपयांच्या आसपास वाढ दिसली. येवला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्या
लासलगाव विंचूर आवक 8000, किमान दर 1200, कमाल दर 3200, सर्वसाधारण दर 3000. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. नाशिक उन्हाळी कांदा आवक 2400, किमान दर 900, कमाल दर 3150, सर्वसाधारण दर 2750. शेवगाव नंबर 2 आवक 365, किमान दर 1600, कमाल दर 2400, सर्वसाधारण दर 2400. मित्रांनो, रोजचे कांदा बाजारभाव व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तुम्हाला माहीत आहे, आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात, शेती संबंधित, शेती मार्गदर्शन व शेतकऱ्यासाठी बातमी व्हिडिओ व रोजचे कांदा बाजारभाव व्हिडिओ सायंकाळी येत असतात. त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब नक्की करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. वाई सर्वसाधारण दर 2400, कमाल दर 2900, म्हणजे 3000. सर्वकडे बाजारभाव वाढले आहे. पुणे मोर्शी लोकल आवक 4017, किमान दर 1400, कमाल दर 2500, सर्वसाधारण दर 1950. सांगली भाजीपाला मार्केट आवक 15,000, किमान दर 1000, कमाल दर 3200, सर्वसाधारण दर 2100. शेतकरी मित्रांनो, पुढच्या महिन्यात म्हणजे जुलैमध्ये कांदा बाजार भाव कसा राहणार याच्यावरती व्हिडिओ लवकर येत आहे उद्या, तोही पाहायला विसरू नका. त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. मुंबई कांदा बटाटा मार्केट कमाल दर 3200, सर्वसाधारण दर 2800. छत्रपती संभाजीनगर आवक 2217, किमान दर 800, कमाल दर 2750, सर्वसाधारण दर 1775. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. रोजचे कांदा बाजार भाव व शेती संबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.